हाय, हॅलो, नमस्कार. तर मी आज आलेली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आम्हाला आज हरभऱ्याचा हुरडा करायचा आहे. तर माझ्याबरोबर मल्हार पण आहे. मल्हारला झाडाखाली बस म्हणलं होतं, पण तो बसला नाही. तर मी निघालेली आहे ढाळे उपटायला, कारण ढाळे आता सध्या तर निब्बर झालेत आणि हुरडा करायसारखे झालेले आहेत. त्यामुळे असे कवळे तर नाही राहिले आमचे ढाळे, कारण आमच्या इकडं आता ढाळे हरभरा काढाय चालू आहे. चला तर. अरे वागा, आपल्याला भाजून खायचे, कवळे नाहीत ना खायला आता इथं. कवळे नाहीत, असे भाजले निबर निबरच घ्यावं लागते. तर इकडे ये तू, वाटण ढेकळात पडशील बघ. ये अलीकडे. कवळे कवळे बघू, तुला खायला थोडा घेऊ तर. येशूला पिऊला ही घेऊ आपण. ही आता ही आहे ना, ही कवळा आहे का, ही हौदात बुडवून घेऊ आपण. आणि भाजायला निबर घेते मी.
काय बडी तू?
बडवायचं नसतं येडं. घेऊ काय कडे तुला? बस झालं का? आणू मग.
तुला कशाला टिकूर? कशाला?
आई बडवीत नसते तरी ये.
सरक पोळते.
बघ आपा जळावायचा. सरक लांब सरक.
तुला बोला नाही, तुला नाही.
तू अलीकडे बरं, ऊन लागायला मला. ऊन लागायला ना तोंडावर, इकडे ये ना. पेटते तुला एकदा पेटल्यावर. पेटले तुला, पेटले आता.
जळत ती.
मग त्यामध्ये टाकायला.
झालं झालं तर. झालं आपा, झालं. दे दे. तिकून देते, तिकून देते आपा, तिकून देते.
पण पोळण.
काय काय?
ओके, खायची आता.
कोणतं ते?
पोळायचं. <laughs> थांबून जरा गार होऊ दे.
दे ना, दे.
कुडकून वाजणारा द्यायचा तुला?
वाळले थोडी होती, मग करपून गेली.
हे बघ, धर.
क्लब दे.
वाजला का?
जात पडते.
तर ये तुला काय देऊ तुला?
झाला.
तर ये चुली मला.
चला.
तर या सगळ्यांनी हुरडा खायला. भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा.